गणेशचतुर्थीनिमित्त आज आपण गणपती बाप्पासाठी तळणीचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक पाहताल तर मस्त खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणार. विशेष म्हणजे प्रत्येक वेळेस आपण गणपतीसाठी 11, 21, 51, 101 असे मोदक बनवित असतो. तर आज आपण 51 मोदकाच्या अचूक प्रमाणात हे मोदक बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तुमचं सगळ्यांचं वैशाली किचनमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मोदक बनवण्यासाठी या इथे आपण मैद्याचा वापर करणार आहोत. साधारणपणे 2 वाट्या इतका मी मैदा घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही 1 वाटी मैदा आणि 1 वाटी रवा घेतला तरीही चालणार आहे. आता यामध्ये मोदक आपले खुसखुशीत व्हावेत यासाठी 4 टेबलस्पून इतका रवा आपल्याला घ्यायचा आहे. रवा घेत असताना अगदी बारीक रवा इथे वापरायचा आहे. या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपले मोदक आणखीनच खुसखुशीत होण्यासाठी 4 टेबलस्पून इतका आपल्याला तूप घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. या इथे आपल्याला 4 टेबलस्पून इतकं तूप लागणार आहे. साधारणपणे 2 वाट्या आपला मैदा आहे, त्यामुळे या इथे आपण 4 टेबलस्पून इतकं तूप घेतलेलं आहे. यापेक्षा जास्त तूप अजिबात वापरू नका. सुरुवातीला हे कोरडे जिन्नस चमच्याच्या साहाय्याने एकदा हलवून घ्यायचे, म्हणजे मीठ हे सर्व पिठामध्ये मिक्स होतं. आता हे पीठ छान मिक्स करून झालं की यामध्ये तूप कडकडीत गरम करायचं आणि पिठामध्ये घालायचं. पिठात घातल्यानंतर लगेचच हात न लावता सुरुवातीला हे तूप गरम असतं, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं की मग हाताच्या साहाय्याने हे तूप आपल्याला सर्व पिठाला चोळून घ्यायचं आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर मैदा हा आपला 500 ग्रॅम आहे. पिठाला एका हाताने तूप चोळणं अवघड जात असेल तर अशा पद्धतीने 2 हाताचा वापर करून सुद्धा तुम्ही पीठ चोळू शकता. तर या इथे पाहू शकता पिठाची घट्ट मूठ वळली गेली तर समजून घ्यायचं पिठामध्ये तूप छान प्रकारे मिक्स झालेलं आहे. या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पुरीचं पीठ मळतो त्यापेक्षाही थोडंसं घट्टसर हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. एकाच वेळी सर्व पाणी न घालता थोडं थोडं पाणी घातल्यामुळे पीठ छान भिजलं जातं. आता पीठ मळून झालं की त्याला तेलाचा किंवा तुपाचा थोडासा हात लावायचा आणि पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे. मोदकाचं पीठ मळण्यासाठी साधारणपणे आपल्याला इथे 7 ते 8 मिनिटं लागतात. या इथे पीठ आपलं छान मस्त मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपण भिजण्यासाठी झाकून ठेवणार आहोत. साधारणपणे 10 ते 15 मिनिटं हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मोदकाचा अपील सारण बनवण्यासाठी आपल्याला या इथे सुकं खोबऱ्याचा किस, त्यानंतर रवा आणि साखर लागणार आहे. सुरुवातीला ही साखर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. वजनी प्रमाण म्हणाल तर 200 ते 225 ग्रॅम ही साखर आहे. गोडाप्रमाणे तुम्ही 250 ग्रॅम सुद्धा इथे साखर घेऊ शकता. आता या साखरेची आपल्याला बारीक अशी पिठी करून घ्यायची आहे.
या इथे सुरुवातीला आपल्याला कढईमध्ये 4 टेबलस्पून इतकं तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान कडकडीत गरम झालं की मग त्यामध्ये आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर साधारणपणे हा 200 ग्रॅम रवा आहे. सुरुवातीपासून रवा भाजेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. यामुळे रवा छान आतपर्यंत भाजला जातो आणि कच्चा राहत नाही. आता या रव्याला आपल्याला सतत हलवायचा आहे, जेणेकरून हा सगळा एकसारख्या पद्धतीने भाजला जाईल. रव्याचा हलकासा पिवळसर रंग झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता या स्टेजलाच आपल्याला 2 टेबलस्पून इतकी खसखस घालायची आहे. या इथे गॅसची फ्लेम अजिबात चालू न ठेवता गॅस पूर्णतः बंद करायचा आणि नंतर मग ही खसखस घालायची आहे, कारण रवा गरम असतो त्यामुळे ही खसखस या रव्यामध्ये छान प्रकारे भाजली जाते. पुन्हा एकदा रवा आणि खसखस 1-2 वेळा हलवून घ्यायची, कारण कढई गरम असते त्यामुळे रवा खाली भाजण्याची शक्यता आहे. आता या इथे पुन्हा एकदा सांगते, गॅस बंद आहे. गॅस बंद झाल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता या इथे लगेच सुकं खोबरं आपल्याला घालायचं आहे. हे खोबरं रव्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. रवा सुद्धा गरम असल्यामुळे हे खोबरं या रव्याबरोबर हलकंसं भाजलं जातं. या इथे खोबरं आपल्याला जास्त गरम किंवा लालसर रंगावर भाजायचं नाहीये, तर अगदी जेमतेम या गरम रव्यामध्ये परतून घेतल्यामुळे हे खोबरं हलकंसं कोरडं होतं. जर यामध्ये हलकासा ओलसरपणा असेल तर तो या गरम कढईमध्ये असणाऱ्या रव्यामुळे कमी होतो. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे विलायची पावडर आणि चिमूटभर मीठ या सारणामध्ये आपल्याला घालायचं आहे. यामुळे या सारणाला अधिकच चविष्ट होते. बारीक केलेली पिठी साखर या सारणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. या इथे आपण गॅस बंद केल्यानंतरच सगळी प्रोसेस करत आहोत. जर काही पिठी साखरेचे गाठी असतील किंवा गिठोळ्या असतील तर त्या तुम्ही अशा पद्धतीने मोडून घेऊ शकता. जर कढईमध्ये तुम्हाला अवघड वाटत असेल तर हे सारण तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये सुद्धा ही पिठी साखर मिक्स केली तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने आपलं मोदकाचं सारण इथे तयार झालेलं आहे. हे सारण पूर्णतः थंड झाल्यानंतर मोदकामध्ये वापरायचं आहे. आता या इथे पीठ भिजवून आपलं कमीत कमी 10-15 मिनिटं झालेले आहे. तर यामध्ये आपण रवा घातलेला होता म्हणून हा रवा या पिठामध्ये छान भिजला जातो. आता साधारणपणे लिंबा इतकी या पिठाची गोळी बनवून घ्यायची आणि ती हातावर अशा पद्धतीने गोल करून घ्यायची. अजिबात कुठेही क्रॅक न जाता ही गोळी आपली छान तयार होते.
आता सुरुवातीला पोळपाटावर याची आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. पारी लाटत असताना एकदम पातळ अशी पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर या इथे पाहू शकता मस्त पातळ अशी पारी लाटलेली आहे. जर तुम्हाला हे मोदक एकसारखे बनवायचे असेल तर कुठलाही एक डब्याचं झाकण किंवा काहीही घेऊन त्याला तुम्ही गोल आकार देऊ शकता. ही पद्धत वापरल्यामुळे तुमचे मोदक अगदी एकसारख्या आकाराचे तयार होतील. आता ही पारी आपल्याला हातावर घ्यायची आणि जेमतेम यामध्ये सारण मावेल इतकं आपल्याला सारण या पारीवर ठेवायचं आहे. साधारणपणे 1 ते 1.25 चमचा यामध्ये सारण बसतं. नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीने आपण पारीला कळ्या पाडून घेतो तर 3 बोटांच्या साहाय्याने आपल्याला या पारीला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. जर तेही शक्य नसेल तर पोळपाटावर ही पारी ठेवायची आणि या सर्व कळ्या एकत्र जुळवून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपला हा पहिला मोदक तयार झालेला आहे. मोदक बनवताना कळ्या पाडणं खूप अवघड वाटतं, तर बऱ्याच जणांना या कळ्या बनवणं अवघड जातं. तर यासाठी दुसरी पद्धत मी तुम्हाला या इथे दाखवत आहे. नेहमीप्रमाणे पिठाचा लिंबा इतका गोळा घ्यायचा आणि तो अशा पद्धतीने पोळपाटावर लाटून घ्यायचा. पारी बनवत असताना अगदी पातळ बनवायचे आहे. ज्या पद्धतीने आपण कळ्या पाडून घेतो त्या पद्धतीने हलकेसा 3 बोटांच्या साहाय्याने फक्त आपल्याला कळ्यांचा आकार देऊन घ्यायचा. आता तेही शक्य नसेल तर पारी पोळपाटावर ठेवायची, सारण घालायचं, या पारीला एका बाजूने उचलून धरायचं आणि ज्या पद्धतीने आपण साडीच्या मिऱ्या घालतो त्या पद्धतीने या पारीच्या आपल्याला मिऱ्या घालायच्या आहेत आणि हलक्या हाताने मोदकाचं तोंड बंद करायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहे. तर पाहू शकता सगळे 51 मोदक आपले इथे तयार आहेत. मोदक तळत असताना आपल्याला अगदी लो टू मीडियम फ्लेमवरच हे मोदक तळायचे आहेत. अजिबात हाय फ्लेमवर हे मोदक तळायचे नाही, कारण जर हाय फ्लेमवर तळले तर ते वरच्या बाजूने पारी लालसर होते आणि आतल्या बाजूने ती कच्चीच होते. अगदी 10-15 मिनिटांनंतर लगेचच हे मोदक नरम पडतात, म्हणून पूर्णतः लो फ्लेमवरच हे मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहे. मोदक सोडत असताना हळूवारपणे तेलामध्ये मोदक सोडायचे आहे. जेवढे मावेल तेवढेच कढईमध्ये मोदक सोडायचे. तेलामध्ये मोदक हे उलटे होतात आणि एकसारख्या रंगावर तळले जात नाही. तर झाऱ्याच्या साहाय्याने त्याला दाब देऊन हलकेसे सोनेरी रंगावर आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहे. साधारणपणे 10 ते 12 मिनिटं हे मोदक तळायला आपल्याला लागतात. तर पहिली बॅच आपली छान तळून झालेली आहे. अगदी सोनेरी रंग या मोदकांना आलेला आहे. आता हे मोदक सुरुवातीला ते शेवटपर्यंत आपल्याला अगदी लो ते मीडियम गॅसवरच हे मोदक तळून घ्यायचे आहे. हे मोदक तेलातून बाहेर काढल्यानंतर जाळीदार भांड्यामध्ये ठेवायचे आहे, कारण यांची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे हे मोदक गरम असतात आणि या मोदकांना पाणी सुटण्याची शक्यता आहे. 2-3 बॅचेसमध्ये ही मोदक मी तळून घेतलेले आहे. अगदी मस्त सोनेरी रंगावर हे मोदक तळले गेले आहे. मोदकांच्या कळ्या जर पाहताल तर अगदी मस्त सुबक तयार झालेल्या आहे. तळल्यावर सुद्धा आहे तशाच कळ्या आहे. विशेष म्हणजे हे मोदक अजिबात तेलकट होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे मस्त खारीप्रमाणे खुसखुशीत होतात. जर तुम्ही हे मोदक बाहेरगावी नेणार असाल तर हे मोदक 10 ते 15 दिवस अगदी आरामशीर कुरकुरीत आणि खुसखुशीत सुद्धा राहतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.